सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेले सुफी संत हजरत बाबा ताजुद्दीन यांच्या 164वा जन्मोत्सव खापा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पर्वावर खापा परिसरात बंधुभाव प्रकर्षाने दिसून येत होता. सर्व धर्मपंथीयांच्या वतीने ताजुद्दीन बाबांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. Bharat Mobile and Repairing, Bharat Bakery, Bharat Enterprises and Earthmovers, Bharat Trader यांच्याकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ताजुद्दीन बाबांच्या जन्मोत्सवानिमित्त प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी रात्री 12 वाजता नागपूर ताजबाग येथील दर्गामध्ये जाऊन चादर चढवून, केक कापून उत्सव हा साजरा करण्यात आला. तसेच सोमवारी सायंकाळी 7 वाजता धार्मिक विधीनंतर भारत मोबाईल अँड रिपेअरिंग, बाजार चौक येथे ताजुद्दीन बाबा यांच्या प्रतिमेवर चादर चढवण्यात आली. पूजन करून केक कापून भाविकांमध्ये वितरित करण्यात आला. या प्रसंगी शेकडोच्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच डीजे लावत हा जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. सदर आयोजन मेहबूब शेख, आसिफ शेख, अझरुद्दीन शेख, मकसूद शेख यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजनाकरिता अमृतराय, सागर राय, फैजान शेख, रशीद शेख, सौरभ कुबारकर, पवन धुवाधप्पार, उमेश शेख, सुफियान शेख, समीर शेख, सचिन तुमाने, रमजान कुरेशी, साहिल शेख, इर्शाद शेख, सचिन बनसोड आदींनी याकरिता परिश्रम घेतले. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.